ब्रिटननं जंक फूड विरोधात मोहीम हाती घेतली आहे. जंक फूडचं प्रलोभन दाखवणाऱ्या जाहिरातींवरच बंदी घालण्याचा निर्णय ब्रिटन सरकारनं घेतलाय. बघूया.
जंक फूडच्या जाहिरातींवर ब्रिटनमध्ये बंदी. पिझ्झा आणि कोल्ड्रिंकची जाहिरात नकोच. मुलांना जंक फूडपासून दूर ठेवण्याची क्लुप्ती. पिझ्झा बर्गर सारखे जंक फूड आणि कोल्ड्रिंकचे साईड इफेक्ट संपूर्ण जग भोगत आहे. पिझ्झा बर्गर हे दैनंदिन आहारशैलीत आल्यानं लहान मुलांमध्ये लठ्ठपणाचं प्रमाण वाढलंय. लठ्ठपणापाठोपाठ येणाऱ्या आजाराचा विषयही गंभीर झालाय. जगाचं भविष्य धोक्यात आल्यानं आता ब्रिटननं जंक फूड विरोधात मोहीम हाती घेतली आहे. जंक फूडचं प्रलोभन दाखवणाऱ्या जाहिरातीवरच बंदी घालण्याचा निर्णय ब्रिटन सरकारनं घेतलाय. ब्रिटन सरकारनं रात्री 9 वाजेपूर्वी जंक फूडच्या जाहिराती टीव्हीवर प्रसारित होणार नसल्याचे निर्देश दिलेत. यात झटपट तयार होणाऱ्या ओट्स आणि पिझ्झाच्या जाहिरातींवर बंदी घालण्यात येणार आहे. बंदी घातलेल्या यादीत लापशी, चॉकलेट, केक, पॅकेज अन्न आणि इतर अस्वास्थ्यकर वस्तूंची जाहिरात करू शकणार नाही. बंदी घातलेल्या वस्तूंमध्ये साखरेसह शीतपेय, चवदार स्नॅक्स, आईस्क्रीम, मिष्ठान, पुडिंग, सॉल्टेड पॉपकॉर्न आणि फ्रोझन योगर्ट यांचाही समावेश आहे. लठ्ठपणामुळे आमच्या मुलांच्या जीवनात अडचणी निर्माण होतात. त्यांना आयुष्यभरासाठी आरोग्य समस्या निर्माण होत असल्यानं हे सरकार आता टीव्ही आणि ऑनलाईन अशा दोन्ही ठिकाणी मुलांवर जंक फूडच्या जाहिरातींचा परिणाम होऊ नये त्यासाठी कारवाई करत आहे, असं ब्रिटन सरकारनं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. या निर्णयावर अनेक विरोधी नेत्यांनी सत्ताधारी लेबर सरकारची खिल्ली उडवली आहे. खाद्य जाहिरातींवर बंदी घालण्याचं आजवर कोणतंही जागतिक उदाहरण नाही, त्यामुळे लठ्ठपणा कमी होणार नाही असं तज्ज्ञ म्हणतायत.
जंक फूडचं प्रमाण वाढल्यामुळे, हेल्दी लाईफस्टाईल नसल्यामुळे पोरांचं लठ्ठ प्रमाणाचं प्रमाण वाढलेलं आहे. आता काही कंट्रीमध्ये जंक फूडवर जाहिराती बंद होणार आहे आणि तसंच माझं म्हणणं आहे की आपल्या भारतातसुद्धा जंक फूडवर जाहिराती बंद व्हायला पाहिजे. लोकांना माहीत झालं पाहिजे की जंक फूड किती घातक आहे आपल्या शरीरासाठी.
जंक फूड बनवणाऱ्या कंपन्यांचं कोट्यावधी डॉलरचं अर्थकारण या निर्णयानं बाधित होणार आहे. बड्या कंपन्यांचं हित जपण्यासाठी आतापर्यंत बंदीचे असे निर्णय घेण्यास कोणीही धजावत नव्हतं, पण ब्रिटन सरकारनं नाराजी पत्करून घेतलेल्या निर्णयाचं स्वागत होत आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.